Hi hello नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी, माझी बायको आणि माझा लहान पिल्लू रिहांश आज आम्ही जुहू चौपाटीला आलो आहोत आणि पहिल्यांदा माझ्या बाळाला मी घेऊन आलो आहोत. तर त्याला खूप छान वाटतंय आणि टकमक पाहतोय सगळीकडे. तर तुम्हाला दाखवतो, आम्ही खूप दोन वर्षांनी ह्या चौपाटीवर आलो आहोत. जरा तुम्हाला दाखवतो हा दृश्य. चला रियांश, हे रियांश, ओ पिल्लू, हे बघा बघा माझं बाळ. चला चल, तिकडे जाऊ, तिकडे जाऊ, त्या वरती जाऊन थांबवत ना जरा.
जास्ती भीड नाही आहे ना.
ते जे का वाळलेलं दिसतं ना. तर मंडळी पाहू शकता किती लोक आज आले आहेत आणि आज रविवार असल्यामुळे लोक सर्व चौपाटीला जवळपास येतात. आम्ही पण पहिल्यांदा आलो, म्हणजे आमच्या बाळाला घेऊन आलो आहोत. आता आम्ही रील तयार करणार आहोत. चालू आहे शोध मोहीम.
मंडळी, मी आता माझ्या बाळाला घेऊन आहे. माझी मिसेस रीलसाठी शोधत आहे मोबाईलमध्ये, तिला रील जशी पाहिजे तशी शोधत आहे. पाहू शकता. हो पिल्लू बघ तुझी मम्मा, तिला रील करायची आहे रील. हा बघ पुढे बघ. ये चला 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 आपण जाऊ. मम्मा काय करते ते पाहू. मग लवकर लवकर शोधा, लवकर घ्या, अंधार होतोय.
चल तो
पाहू शकता मंडळी, सूर्य मावळत, काही मिनिटांनी आता अंधार होईल. आज ओहोटी असल्यामुळे पाणी खूप आत गेलं आहे. पाहू शकता. रविवार असल्यावर दर रविवारी मुंबईमध्ये सर्वच बीचला लोक येतात.
हा फिल्टर कसा वाटतो बघ, चांगला हा.
हा छान आहे, मस्त.
चल
हा चला आता मी रेणूची रील शूट करतो, नंतर परत चालू करतो. चला मंडळी, रील शूट झालेली आहे. आता रियाश खूप खुश झालेला आहे. रियाश हो मंडळी, आता आम्ही मस्त इथे बसलो आहोत, हे पाहू शकता.
पिल्लू आता
वा वा वा, आमचं
बाळ खेळत आहे.
पहिल्यांदा आला आमचं बा बीचला, जुहू चौपाटी.
हम्म जुहू चौपाटी
इथंच एका जागेवर बस बाळा.
एका जागेवर आता इथे नाही भेटते बाबू, माती माती आहे.
हम्म हम्म आमच्यासाठी महाग आहे. हो पिल्लू.
असं फोटो काढणं सरळ. माझं सोनू, माझं पिल्लू. तिकडे नाही जाऊ, तिकडे नाही, पप्पा येतात तिकडे.
मंडळी, खूप सारे आम्ही खाण्यासाठी वेफर्स आणले आहेत टाइमपास म्हणून. माझ्या बायकोला खूप आवडतात.
बरोबर
हो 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 रियाश,
खेळत आहे माझं बाळ.
हम्म, म्हणजे सोनू.
मंडळी, आम्ही खूप वेळ असं टाइमपास केला. आता आमचा लहान रिहांश रडत आहे, त्यामुळे मी आता त्याला घेऊन फिरत आहे. हो, तो बाजूच्या एका मुलाचा पतंग पाहून खूप एन्जॉय करतोय, पाहू शकता. हो यो यो ते नसतं. चला चला, पहा यश, यश इकडे पहा, इकडे पहा, चला चला, इकडे पहा, इकडे पहा. हम्म. अ, मंडळी, आम्ही आता खूप वेळ बसलो, मस्त मस्ती केली. आता आम्ही घरी निघणार आहोत. खूप छान संध्याकाळचं दृश्य आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जुहू बीचला या. एक निवांत तेवढाच मूड छान होईल. आता संध्याकाळचे आठ वाजले, तुम्हाला दाखवतो आता मी संध्याकाळचं दृश्य. चला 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 मंडळी, ये समोर. चला मंडळी, आमचा छोटासा ब्लॉग इथे समाप्त करत आहोत. आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.